नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे हरभऱ्याची डाळ भिजवून असा मस्त स्पंजी जाळीदार ढोकळा. बघू शकता, एकदम झटपट होतो आणि चव जर म्हणाल तर एकदम आपण पिठाचा बनवतो, बेसन पिठाचा तसाच बनलेला आहे. खूप छान टेस्ट झालेली आहे, बघू शकता, एकदम मस्त खूप छान बनलेला आहे. याच्या अगोदर मूग डाळीचा, तांदूळ आणि उडदाच्या डाळीचा असे पोस्ट केलेले आहेत, रव्याचा, आणि हा आज हरभऱ्याची डाळ भिजवून बनवलेला आहे. तर एकदम मस्त झाला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. ढोकळा बनवण्यासाठी हे हरभऱ्याची डाळ भिजत घालायची, 1.5 कप धुवून घ्यायचे डाळीला आणि त्यामध्ये भिजेल इतपत भरपूर पाणी घालून ठेवायचे, तरी चालेल. ढोकळ्यासाठीची हरभरा डाळ छान भिजलेली आहे, ह्यातलं पाणी काढून घ्यायचे. याला आता मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचे. त्यात पाणी घालून अजून फिरवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ह्याला फिरवून घेतले, एकदम फाईन बनवून घ्यायचे बारीक. त्यामध्ये घालायचं आहे 3 चमचे रवा बाइंडिंग येण्यासाठी, नाही घातला तरी चालेल. हे घालायचं अर्धा चमचा मीठ आणि एक लिंबू. लिंबू सत्व वापरलं तरी चालेल किंवा दही वापरलं तरी चालेल. असेल तर पाव चमचा लिंबू सत्व वापरायचे. हे एक लिंबू पिळून घेतलेले मिक्स करून घ्यायचे आता. आणि रवा टाकल्यामुळं 5-7 मिनिटासाठी ह्याला रेस्टसाठी ठेवायचं. तर पाणी ठेवायचे, कढईमध्येच बनवणार आहोत, स्टीमरमध्ये बनवला तरी चालेल. ते भांडं तयार करून घ्यायचं आपल्याला, यामध्ये बॅटर टाकायचे, तेल लावून घ्यायचे.
ह्याला आता 5-6 मिनिट झाले. त्यामध्ये घालायचा हा पाव चमचा सोडा, खाण्याचा सोडा, इनो घातला तरी चालेल. ॲक्टिव्ह होण्यासाठी पाणी घालायचं अजून आणि याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे बॅटर असंच ठेवायचं आहे, जास्त घट्टही नाही करायचं आणि पातळही नाही. आणि लगेचच ह्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. एखाद्या स्टीलच्या ताटामध्ये केलं तरी चालेल. मी हे केक टिन घेतलं आहे. पाण्याला छान उकळी आली, त्यामध्ये ठेवायचे. आणि सुरुवातीला 2 ते 3 मिनिट एकदम फुल फ्लेमवरती ठेवायचे आणि मग 10 ते 12 मिनिटासाठी आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. सोडा वापरल्यानंतर लगेच त्याला उष्णता मिळायला हवी, म्हणजे तो छान जाळीदार फुगतो. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करण्यासाठी बेल बटनावरती प्रेस करा आणि म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर ढोकळा होतोय तोपर्यंत आपण चटणी म्हणजे फोडणी बनवून घ्यायची. तेल टाकायचं 1 चमचा, त्यामध्ये मोहरी मोहरी तडतडली की हिरवी मिरची घालायची. अशा काही उभ्या कापून घेतल्या आणि छोट्या 2-3 हिरवी मिरची बारीक कापून घेतली. त्यामध्ये घालायचे थोडं हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर, एक कपभर पाणी घातले.
साखर घालायची अर्धा चमचा आणि मीठ पाव चमचा. तर आपले पाणी बनवून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. तर आता चेक करायचं आहे. 12 मिनिट झालेत. 12 मिनिट झालेले चेक करायचे. हे क्लीन निघते. तयार झालेला आहे आपला ढोकळा. आता थंड होऊ द्यायचा आहे. तर थंड झालेलं आहे, जास्त पण नाही थंड झाला आहे. मस्त निघाला आहे, बघू शकता किती छान फुगला आहे. गरम आहे अजून. तर आता ह्याला कट करून घ्यायचे.
उचित नाही हो.
किती सॉफ्ट झाला आहे बघू शकता, मस्त झालेला आहे. बघू शकता कशी मस्त जाळी पडलेली, एकदम आपण बेसन पिठाचा बनतो तसाच झालेला आहे, जबरदस्त. तर आता आपण हे फोडणीचं पाणी बनवलेलं आहे ते घालायचे, म्हणजे असा घशात दाटल्यासारखा होत नाही. मस्त असा तयार झाला आहे आपला ढोकळा डाळ भिजून.